बघा, पहिल्या पाच नैसर्गिक समसंख्यांच्या घनांची बेरीज किती आणि सरासरी किती असे दोन प्रश्न. या प्रश्नाला दोन पद्धतीनं आम्ही सोडू शकतो. पहिल्या पाच नैसर्गिक समसंख्यांच्या घनांची बेरीज आणि सरासरी. पहिल्या पाच नैसर्गिक समसंख्या कोणत्या सर? पहिली संख्या दोन, चार, सहा, आठ आणि दहा. आता यांचे घन काय हा प्रश्न. दोनचा घन आठ सर, चारचा चौसष्ट, सहाचा दोनशे सोळा, आठचा पाचशे बारा सर आणि दहाचा एक हजार. आता ह्या नैसर्गिक समसंख्यांच्या घनांची बेरीज किती याची टोटल करा. ही टोटल अठराशे ही झाली बेरीज, पहिल्या प्रश्नाचं उत्तर. सरासरी किती? एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या, हा सिद्धांत लक्षात ठेवा. हे उत्तर तीनशे साठ. ही एक मेथड लेकरं. आणि दुसरी सूत्राने हाय पाय पावलं टाकायचे झाले तर एक सूत्र आहे, जसं की दोन कंसामध्ये यन, परत कंसामध्ये एक कंस आहे यन अधिक एक आणि या कंसाचा आहे वर्ग. लक्षात घ्या, या यनच्या ठिकाणी मांडायचं काय तर प्रश्नामध्ये हे दर्शवलेली संख्या, यन म्हणजे नंबर, नंबर म्हणजे संख्या. लक्ष द्या, दोन कंसामध्ये यनच्या ठिकाणी पाच मांडा, परत कंस आहे, परत पाच मांडा, पाच अधिक एक आहे, कंस पूर्ण करा आणि कंसाचा करा वर्ग. दोन कंसामधली सोडवण, कंसातील कंस यामधले हे जे पद याच्यामध्ये काय सांख्यिक क्रिया दर्शवली ती पूर्ण करा. पाच आणि एक सहा, कंस पूर्ण, कंसाचा वर्ग. दोन लेकरांनो हे पाच आणि सहा कंसामध्ये परस्परांना गुणिला आहेत, कंसाचा वर्ग आहे सर दोन, हा गुणाकार सहा पंचे तीस, कंसाचा वर्ग दोन, कंसाचा वर्ग म्हणजे या कंसामध्ये असलेल्या तीसचा वर्ग किती सर? तीसचा वर्ग नऊशे सर. आता दोन आणि नऊशे हे पद परस्परांना गुणीला हा गुणाकार अठराशे. ही झाली त्या पाच नैसर्गिक समसंख्यांच्या घनांची बेरीज. पहिल्या प्रश्नाचं उत्तर प्राप्त झालं सर, लक्षात घ्या. आता काढू सरासरी. आता सरासरी म्हणजे काय असते? एकूण संख्यांची बेरीज आणि भागीला एकूण संख्या. हे सरासरी काढण्याचं हे काही जे सूत्र आहे ते पाठ करा. आणि हा भाग जातो लेकरांनो तीनशे साठ म्हणजे ही सरासरी. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हाला करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले लेकरं आहेत. शक्य झालं तुम्ही सुद्धा त्या ग्रुपमध्ये सामील व्हा. फायदे असे, दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका तुम्हास बिनधास्त विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ओके. घनफळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.